नमस्कार मंडळी मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत भूमी अभिलेख विभागात या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला 900+ जागेची या ठिकाणी पदभरती सुरू करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला 6 विभागातील या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या व्हिडिओमध्ये हा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन स्वरूपाचा फॉर्म भरायचा आहे. यामध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नवनवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत भूमी व लेखावाल विभागात जाहिरात असणार आहे. त्यामध्ये भूमी व लेखा विभागांतर्गत गट क पदसमूह 4 भूकरमापन याची या ठिकाणी जाहिरात असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन स्वरूपात फॉर्म भरायचा आहे. ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला mahabhumi.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती भरायची आहे. हा फॉर्म ऑनलाईन मित्रांनो तुम्हाला 1/10/2025 सकाळी 11 ते 24/10/2025 23:59 मिनिटापर्यंत तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. चलन असणार आहे 1/10/25 पासून ते 24/10/2025 पर्यंत सुद्धा चलन करायचं आहे. परीक्षेचा प्रस्तावित दिनांक असणार आहे 13 व 14 नोव्हेंबर या ठिकाणी तुमची एक्झाम असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला नियोजनाच्या आवश्यकतेनुसार सुद्धा या ठिकाणी जे एक्झामचे दिवशी सुद्धा बदल होण्याची शक्यता, म्हणजे एक्झामची तारीख सुद्धा बदल होण्याची शक्यता आहे. यामध्ये मित्रांनो ज्या जागा असतात त्याचा तपशील आहे. मित्रांनो तुम्हाला पदाचं नाव व वेतन श्रेणी आहे, भूकरमापन असणार आहेत, पे स्केल असणार आहे 1/6 मध्ये 19,900 ते 63,200 दरम्यान असणार आहे. यासाठी मित्रांनो पहिला विभाग आहे तो या ठिकाणी प्रादेशिक विभाग पुणे, यासाठी मित्रांनो एकूण 83 जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला माजी सैनिकांसाठी 11 जागा, प्रकल्पग्रस्त 2 जागा, भूकंपग्रस्त 2 जागा, महिला 26 जागा, खेळाडू 2 जागा, अंशकालीन पदवीधर 6 जागा आणि सर्वसाधारण 31 जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला अनुजातीसाठी 5, जमाती 2, विजा अ 3, बजब 1, बजड 3, इमाव 25, SBC 8, EWS 9 आणि ओपन 27 जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. पुढचं आहे मित्रांनो तुम्हाला प्रादेशिक विभाग मुंबई कोकण यासाठी मित्रांनो सर्वाधिक 259 जागा असणार आहेत. त्यासाठी माजी सैनिकांसाठी 40, प्रकल्पग्रस्त 11, भूकंपग्रस्त 6, महिला 79, खेळाडू 11, अंशकालीन पदवीधर 28 आणि ओपन म्हणजे समांतर विहीर आरक्षण 84 जागा असणार आहेत. त्यापैकी अनुजातीसाठी 26, जमाती 13, विजा अ 7, भजब 6, भजक 5, भजड 5, विमप्र 4, इमव 49, SBC 26, EWS 38 आणि ओपन 79 जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. पुढचा येतो नाशिक विभागांतर्गत 124 जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला जे समांतर आरक्षण माजी सैनिकांसाठी 19, प्रकल्पग्रस्त 5, भूकंपग्रस्त 2, महिला 37, खेळाडू 6, अंशकालीन पदवीधर 12 आणि इतर राहिलेले 42 असणार आहे. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला अनुजातीसाठी 8, जमाती 10, त्याचबरोबर बजब 3, बजक 4, बजड 1, विमप्र 1, इमव 27, SBC 12, EWS 11 आणि ओपनसाठी 47 जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. पुढचा येतो या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर विभाग, यासाठी मित्रांनो 210 जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो एक्स सर्व्हिसमॅनसाठी 31 जागा, प्रकल्पग्रस्त 10, भूकंपग्रस्त 4, महिला 63 जागा, खेळाडू 10 अंशकालीन पदवीधर 21 जागा आणि जे इतर आरक्षण असतात त्यासाठी 71 जागा. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला अनुजातीसाठी 27 जागा, जमाती 13, विमा अ 8, भज ब 2, भज क 5, भज ड 1, विमप्र 4, इमव 54, SCBC 35, EWS 21 आणि ओपन 40 जागी तुम्हाला पदभरती असतात. पुढचा तो अमरावती विभाग, यासाठी मित्रांनो 117 जागा असणार आहेत. त्यापैकी माजी सैनिकांसाठी 17, प्रकल्पग्रस्त 6, भूकंपग्रस्त 1, महिला 38, खेळाडू 6, अंशकालीन पदवीधर 12 आणि इतर राहिलेले असतात ते 37 जागी तुम्हाला पदभरती असतात. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला अनुजातीसाठी मित्रांनो असेल तर 5, जमाती 12, विजा अ 2, भज ब 5, भज क 1, भज ड 3, विमप्र 1, इमव 12, SCBC 12, EWS 9 आणि ओपन 55 जागी तुम्हाला पदभरती असतात. पुढचा तो मित्रांनो तुम्हाला राहिलेला शेवटचा विभाग आहे. यामध्ये मित्रांनो हा विभाग आहे तो नागपूर विभाग, यासाठी 110 जागा असणार आहेत. त्यासाठी माजी सैनिक 17, प्रकल्पग्रस्त 5, भूकंपग्रस्त 2, महिला 32, खेळाडू 5, अंशकालीन पदवीधर 12 आणि ओपन जे राहिलेलं आरक्षण 37 जागा. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला अनुजातीसाठी 5, जमाती 5, त्याचबरोबर भज ब 2, विमप्र 1, SBC इमव 26, SCBC 11, EWS 16 आणि ओपन 44 जागी तुम्हाला पदभरती असणार. त्याचबरोबर काही पदासाठी या ठिकाणी हँडिकॅपला आणि अनाथांसाठी काही जागा राखीव असणार. यासाठी मित्रांनो शैक्षणिक माहिती असणार. सर्वात महत्त्वाची गोष्ट 24/10/2025 रोजी तुमची एज्युकेशन आहे, समग्राचं गट क भूकरमापन असणार आहेत. पहिली पदसंख्या आहे. यामध्ये मित्रांनो मान्यता प्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयाकडील किंवा मान्यता प्राप्त संस्थेकडील स्थापत्य अभियांत्रिकी पदविका, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनियर किंवा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे 10वी उत्तीर्ण करून 2 वर्षाचा ITI लागणार. त्याचबरोबर पुढचा त्या ठिकाणी मराठी 30 आणि इंग्रजी 40 टायपिंग सुद्धा लागणार. मित्रांनो लक्षात घ्या, एक नोट आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला उपरोक्त क्रमांक 2 मध्ये जी नोट आहे टंकलेखन विषयासह अर्थ पूर्ण करत नसलेली व्यक्ती जर पदासाठी पात्र झाली तर या ठिकाणी पुढच्या 2 वर्षामध्ये त्यांना या ठिकाणी टायपिंग करून द्यायचं आहे. म्हणजे या ठिकाणी जे टायपिंग आहे ते सध्या कंपल्सरी नसणार आहेत, मात्र जॉईनिंग नंतर 2 वर्षामध्ये तुम्हाला पूर्ण करून द्यायचं आहे. वयोमर्यादा 18 ते 38 वर्ष असणार आहे. त्याचबरोबर जर कास्टमध्ये असेल तर 43 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. प्रकल्प 45 अशा स्वरूपात तुम्हाला या ठिकाणी वयाची सवलत असणार आहे. मित्रांनो परीक्षे स्वरूप जर बघितलं, परीक्षे स्वरूप असणार आहे मित्रांनो तुम्हाला यामध्ये 100 प्रश्न असणार आहेत, 200 गुणाची एक्झाम असणार आहेत. इंग्रजी 25 प्रश्न 50 गुण, सामान्य 25 प्रश्न 50 गुण, मराठी 25 प्रश्न 50 गुण, सामान्य 25 प्रश्न 50 गुण, अंक बुद्धिमत्ता चाचणी अंकगणित 25 प्रश्न 50 गुण अशी 100 प्रश्न 200 गुणाची एक्झाम आणि 120 मिनिटं वेळ असणार आहे. त्याचबरोबर परीक्षा शुल्क असणार आहे मित्रांनो ओपनची 1000 आणि कास्टसाठी 900 रुपये फी असणार आहे. ही फी मित्रांनो 9 रुपये असणार आहे. ही फी मित्रांनो क्रेडिट कार्ड, नेट बँकिंग किंवा UPI fee भरू शकतात. त्याचबरोबर माजी सैनिकांसाठी कोणतीही फी नसणार आहे. याचा मित्रांनो निवडीचे निकष पाहिले तर मित्रांनो तुम्हाला कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम असणार आहे, त्यामध्ये 45% गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर तुमच्या ठिकाणी जे मेरिट लिस्ट आहे आणि वेटिंग लिस्टमध्ये नाव येणार आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला हा फॉर्म IBPSद्वारे भरायचा आणि ह्या डिटेल्स mahabhumi.gov.in ह्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. 1/11/2025 पासून ते 24/10/2025 पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा. यामध्ये मित्रांनो तुम्हाला राज्य शासनानुसार EWS आरक्षण आहे, सामाजिक EWS आरक्षण, दिव्यांगाचं आरक्षण आहे, अनाथांचं आरक्षण, माजी सैनिक आरक्षण, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त महिला खेळाडू आरक्षण, अंशकालीन पदवीधर हे सर्व आरक्षण तुम्हाला शासकीय नियमानुसार असणार आहे. त्याचबरोबर एक ते लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र काही जागेसाठी द्यावं लागणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी महत्त्वाची कार्यपद्धतीसुद्धा त्यांनी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हा फॉर्म IBPSद्वारे असल्यामुळं तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. फोटोची साईज 4.5 बाय 3.5. त्याचबरोबर स्वाक्षरी काय पेन आणि लेफ्ट हँड थंब आणि डिक्लेरेशन सुद्धा अपलोड करायचं आहे. त्यामध्ये डिक्लेरेशन फॉर्मॅट सुद्धा देण्यात आले आहे, तो या ठिकाणी डिक्लेरेशन अपलोड करायचं आहे. यामध्ये मित्रांनो आपण ही जाहिरात पाहिली तर तुम्ही फॉर्म कसा भरला जातो याचं व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. ओके, तर होती मित्रांनो महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत भूकरमापन तथा भूमी अभिलेख विभागात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आले. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.